नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. एक GR आलेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना भाऊबीज म्हणून सरसकट 2000 रुपये ही रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. त्याच्या संदर्भात हा GR आलेला आहे. नक्की या GRमध्ये काय म्हटलेलं आहे, कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, दिनांक बघा 25 सप्टेंबर 2025चा हा GR आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना महिला व बाल विकास विभागाकडून हा महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये ही सरसकट रक्कम जमा होणार असं म्हटलेलं आहे. तर प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं हे थोडक्यात जाणून घेऊ. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या सन 2025-26 या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपयेप्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचाच हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये 2000 रुपयेप्रमाणे भाऊबीज रक्कम थेट मंजुरी देण्यात आलेली आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून यासाठी होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी क्रमांक X2236 पोषण आहार एकात्मिक बालविकास सेवा योजना भाऊबीज भेट अतिरिक्त हिस्सा बघा राज्य हिस्सा 100% आणि सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षाखाली सन 2025-26 या आर्थिक वर्षात म्हणजे मंजूर केलेल्या तरतुदीमधून यांच्याकडून ही रक्कम आपल्याला भेटणार आहे. एकूण बघा 40.6130 कोटी म्हणजे एकूण रक्कम बघा 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपये एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आता 40 कोटी 61 लाख 30 हजार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपयेप्रमाणे हे जमा होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एक दिलासादायक बातमी भेटलेली आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट तात्काळ अदा होण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी असं म्हटलेलं आहे. ताईंनो, तुम्हाला जर हा GR पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकताय. हा GR खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्यासारख्या सेविका मदतनीस ताईंसाठी हा GR महत्त्वाचा आहे. खूप दिवसांपासून आपण या GRची वाट पाहत होतो, कारण की प्रत्येक वर्षी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज ही भेटतच असते, परंतु ही भाऊबीज आता खूप वर्ष झालं फक्त 2000 भाऊबीज भेटते. तर अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जो त्यांचा मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता ॲड करून जो मानधन आहे ते मानधन त्यांना बोनस म्हणून भाऊबीज म्हणून दिवाळी भेट ही भेटली पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते हे सुद्धा कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या सर्वांच्या कमेंटनुसारच मी व्हिडिओ बनवत असते. मला तर असं वाटतंय ताईंनो की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एका महिन्याचा जो त्यांचं मानधन आहे ते एका महिन्याचं पूर्ण त्यांना मानधन भाऊबीज म्हणून भेट रक्कम देण्यात यावी आणि अशी माझी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंतीसुद्धा आहे आणि माझी ही मागणीसुद्धा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 10 ऑक्टोबरच्या अगोदरच सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये भाऊबीज ही जमा होणार आहे अशी माहिती भेटलेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.